काल्या सांग कालू.
काल्या, एक काल्या बाबा.
काय काय?
अजय नाही तर.
त्याला ना वापर नाही द्यायला पाहिजे.
त्याला ना हा त्याचा गला तेलकट आहे.
हम्म, तेलकट.
हा मग तू डखारे ना त्या दिला ते खायला.
आता काय बाता शिकवतोस? ढोंगेनाऱ्या ढोंगेनाऱ्या.
आता ओरिजिनल आवाज काढला का? काय दिला आवाज येशील आता?
खाऊ पाहिजे? खाऊ खाऊ पाहिजे का? खाऊ. अरे काय हलकट खाऊ.
बाबू
बोलते बघ, बोलते.
कुठे गेला? बाबू शाळेत गेला हो ना? कालू कुठे? कालू कुठे? कालू कुठे? जेवलास तू? बाबू हे हो.
बाबू आहे.
कुठे गेला बाबू? बाबू रे कुठे गेला? हा, बाबूला आवाज दे. तू पण आला बाबू.
परत.
परतू पण आहे बघ.
कुठे आहे परत? हा.
दे आवाज दे बाबूला. बाबूला आवाज दे.
बाबू.
परतू कुठे आहे? परतू शाळेत?
शाळेत का पाड्यात रे?
अरे जत्रेला गेले, जत्रेला. परतू बाबूला आवाज दे. बाबू दे बाबूला आवाज. मामा, मामा, मामा कुठे आहे? मामा.
डोक्यात गेलायस तू असा डोक्यात.
इकडे बघायला सांगा ना, बघतो का?
इकडे बघ, इकडं.
इकडे बघ ए, बेवड्या.
ए, मंगल्या आलाय, मंगल्या. मंग मंगल्या मारायला लावलाय. जा पटकन, मंगल्या मारायला लावलाय तिकडं.
परशु पण मारायला लावलाय. हो ना. काला बिला नाही इथं, खोटा आहेस तू.
तो कुठं?
कुठे चाललं रे? कुठे जायचं? चालू चल.
बाबा कुठे गेला? बाबा बाबा कुठे गेला?
चल ना बाबू, बाबू बाबू पण चालत.
बाबा बाबा कुठे बाबा?
तू जेवलास? जेवला रे? जेवलास?